नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ इथल्या युवा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारांना वाहून घेतलेले आणि सर्वसामान्य गरजू गरीब उपेक्षितांचे कैवारी, उद्योग व्यवसायाचे पुरस्कर्ते डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना आत्मा प्रतिष्ठान नवी दिल्ली इथले आत्मश्री प्रतिष्ठान यांच्या वतीनं कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री डी व्ही सदानंद गौडा, माजी मंत्री शोभा करंदलाजे, डॉक्टर सी सोमशेखर यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय समाजभूषण गोल्ड स्टार पुरस्कार देऊन नुकतंच सन्मानित करण्यात आलं. या निमित्त डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा नागरी सत्कार शिंगाडे सत्कार समितीच्या वतीनं रविवार सतरा डिसेंबर रोजी शमनेवाडी इथल्या अमृत गार्डन इथं आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शेखर प्रभात उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्याख्याते प्रकाश कदम, सेवानिवृत्त प्राध्यापक डी एन दाभाडे, पीकेपीएसचे उपाध्यक्ष मलगोडा पाटील, नितीन गोंधळी सांगली, दत्ता मांजरेकर उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक अरुण यादव यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. सत्कार समितीच्या वतीनं डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संघ संस्था, मित्रपरिवार, पत्रकार ग्रुप यांच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. यावेळी डी एन दाभाडे, मलगोडा पाटील, प्रकाश कदम, बाळासाहेब शिंदे, नितीन गोंधळी यांनी मनोगत व्यक्त करून शिंगाडे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केलाय. अध्यक्ष शेखर प्रभात म्हणाले, शिंगाडे यांच्या कार्याला मिळालेला हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या सामाजिक कार्याची पोचपावतीच म्हणावी लागेल. अल्पकाळात शिंगाडे यांनी सामाजिक क्षेत्रात साधलेली एक गरुड झेपच म्हणावी लागेल. या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत सदस्या महादेवी यादव, जगन यादव, अण्णासाहेब कदम, बरोडा बँकेचे व्यवस्थापक टी हरिकृष्णा, बाळासाहेब पाटील, बाबुराव नारे, राजू संकपाळ, अशोक शिंदे, रावसाहेब मेल्लाळे, आदिनाथ जाधव, भरत माळगे, पिंटू पाटील, रावसाहेब कांबळे, संतोष नवले यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रति हट्टीमणी यांनी केलं आणि अजित कांबळे यांनी आभार मानले. एसबी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಸಮಾಜ ಸೇವೆ ಬಾ ಯಾವ್ದು ಇರ್ತೈತಿ ಅಂದ್ರೆ, ಯಾರು ಬಡವ್ರ ಸಲುವಾಗಿ ದುಡಿತಾರೋ ಅವ್ರದ್ದು ಸಮಾಜ ಸೇವೆ ಭಾಳ ಮಹತ್ವದ ಇರ್ತದೆ. ದೊಡ್ಡವ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸಹಕಾರ ಮಾಡೋರು ನಾ ಮುಂದೆ ನೀ ಮುಂದೆ ಅಂತಿರ್ತಾರೆ. ಆದ್ರೆ ಬಡವ್ರ ಸಲುವಾಗಿ ಯಾರು ದುಡಿಯೋರ ಭಾಳ ಕಡಿಮೆ ಇರ್ತಾರೆ. ಯಾವತ್ತೂ ವಿಕ್ರಮ್ ಎಲ್ಲಿ ಯಾರು ಬಡವ್ರ ಮ್ಯಾಗ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಿದ್ರ ಅಲ್ಲಿ ವಿಕ್ರಮ್ ಶಿಂಗಾಡೆ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದು ಮಾತ್ರ ಸತ್ಯ. ಯಾವತ್ತೂ ಅವರ ಬಡವ್ರ ಸಲುವಾಗಿ ಈಗ ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿದಾರೆ, ಕೋವಿಡ್ ಕಾಲದೊಳಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದರು. ಅದಲ್ದ ಅನಾಥ ಆಶ್ರಮಕ್ಕೂ ಯಾವತ್ತೂ ಅವ್ರು ದೇಣಿಗೆ ಕೊಡ್ತಿರ್ತಾರೋ, ಅನಾಥ ಆಶ್ರಮದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಲುವಾಗಿ ಅವ್ರು ಸಹಾಯ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೋ. ಯಾವತ್ತೂ ಇಂಥ ಸಮಾಜ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೋತ ಅವ್ರು ಬಂದಿದ್ದಾರೆ.
नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरा सारखा मित्रवण.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.